थंडीचा ऋतू म्हणजे फक्त गारवा नाही. कधी कधी याच थंडीत नाती खरी ओळख करून देतात. या घरात राहायची सुमन, नवीन सून, साधी, समजूतदार आणि शांताबाई, घरावर हुकूमत चालवणारी सासू.
आमच्या वेळेस सुना अशा नव्हत्या.
सुमन सगळं सहन करायची, कारण तिला नातं तोडायचं नव्हतं, जपायचं होतं. थंडी दिवसेंदिवस वाढत होती आणि त्याचसोबत आजीची तब्येतही बिघडत होती. एकाच रात्री घरात संकट आलं. पहाटे सासू आजारी, आजी बेशुद्ध. सुमन थंडीमध्ये बाहेर धावते, शेजाऱ्यांना बोलावते. नवरा शहरात, कोणी जवळ नाही. पण सुमन डगमगली नाही. डॉक्टर येतात, औषध देतात. सासू पाहत राहते.
वेळेवर आलात म्हणून आजी वाचल्या.
जर सुमनने वेळेत धाव घेतली नसती तर आज घराच घरपण राहिलं नसतं.
सुमन, मी मुद्दाम कडक वागायचे, कारण माझी सून मला सोडून जाईल अशी भीती होती.
आई, नातं जपायला प्रेम लागतं, भीती नाही. रमेश घरी येतो. सगळे एकत्र.
आज मला माझी बायको नव्हे, माझ्या आईची मुलगी दिसते.
थंडी बाहेर होती, पण या घरात नात्यांची ऊब कायमची राहिली.
नाती जपा, कारण वेळ गेल्यावर पश्चात्ताप थंड पडत नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.